हॅलो मैत्रिणींनो, सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत किचनचं वेळखाऊ काम एकदम सोपं कसं करता येईल. त्यासाठी मी दहा टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपला स्वयंपाक अजून चविष्ट होईल. पहिली टीप आहे, डाळ कुकरच्या झाकणाला लागते. जर डाळ बनवताना सतत कुकरच्या झाकणाला लागून पाणी गळत असेल आणि कुकरचं झाकण खराब होत असेल तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. प्रेशर कुकरमध्ये डाळ शिजायला ठेवल्यानंतर त्यात स्टीलची एक लहान वाटी ठेवा. असं केल्याने डाळ बाहेर येणार नाही. टीप नंबर दोन, किचनमध्ये ठेवलेल्या कात्रीची धार कमी झाली असेल तर जर स्वयंपाकघरातील कात्री चांगली काम करत नसेल आणि त्याची धार कमकुवत झाली असेल तर तुम्ही ही युक्ती वापरू शकता. यासाठी मिठाच्या डब्यात दोन तीन मिनटं कात्री ठेवा. असे केल्याने कात्रीची धार खूप तीक्ष्ण होईल. टीप नंबर तीन, भात शिजवताना पाणी जास्त झालं तर काय कराल? जर भात शिजवताना पाणी जास्त झालं तर तांदूळ शिजवताना त्यात भरपूर पाणी उर उरले असेल तर भातामध्ये ब्रेडचा तुकडा काही वेळ असाच राहू द्या आणि गॅस बंद करा. ब्रेड बाहेर काढल्यानंतर त्यात चिली फ्लेक्स टाकूनही खाऊ शकता. टीप नंबर चार, मिठाच्या भांड्याला ओलावा आला असेल तर काय कराल? जर मिठाच्या भांड्याला ओलावा असल्यास सर्व मीठ ओले होते. ओलावा काढून टाकण्याकरिता तुम्ही तांदळाचे दाणे भांड्यात टाकता. तांदळाचे दाणे ओला ओलावा शोषून घेतात आणि जड असल्याने मीठ दाबून टाकतात. यामुळे मीठ सहज बाहेर येऊ शकते. टीप नंबर पाच, लसूण सोलण्याची ट्रिक. लसूण सहज सोलण्यासाठी लसणाच्या पाकळ्या काही वेळ गरम पाण्यात टाका. नंतर काही वेळाने जेव्हा तुम्ही लसूण सोलून घ्याल तेव्हा कोणताही प्रयत्न न करता फक्त वरचा भाग कापून संपूर्ण साल बाहेर येईल. टीप नंबर सहा, चटणीचा रंग काळा पडतो. चटणी बनवल्यानंतर जर रंग काळा पडत असेल तर चटणी बनवताना त्यात एक चमचा दही घाला. यामुळे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतरही तयार केलेली चटणीचा रंग काळा पडणार नाही.
टीप नंबर सात, सफरचंद काळं पडतं. बऱ्याच वेळा सफरचंद कापून ठेवल्यास ते काळे पडते. सफरचंद ताजे राहण्यासाठी तसेच ते काळे होऊ नये याकरिता तुम्ही ही युक्ती अवलंबू शकता. यासाठी चिरलेल्या सफरत सफरचंदाचे तुकडे मीठ आणि लिंबाच्या थंड पाण्यात ठेवा. यामुळे सफरचंद काळं पडणार नाही. टीप नंबर आठ, पालक तयार करताना पालकाची भाजी चविष्ट करण्यासाठी भाजीला उकळी आल्यानंतर त्यात मीठ घालावे. यामुळे पालक अधिक चविष्ट होते. टीप नंबर नऊ, रायत्यात मीठ असे घालावे. काही लोक लोक रायते तयार करताना त्यात मीठ घालतात, परंतु रायता तयार करताना त्यात मीठ घातले तर ते आंबट लागते. त्यामुळे रायत्याला अगोदर मीठ घालणे टाळावे आणि सर्व करताना मिठाचा वापर करावा, जेणेकरून रायता आंबट लागणार नाही. टीप नंबर दहा, यामुळे हरभऱ्याला दुर्गंधी येणार नाही. अनेकदा भिजवलेल्या हरभऱ्याला दुर्गंधी येते, त्यामुळे ते खाणे नकोसे वाटते. पण हरभऱ्याला दुर्गंधी येऊ नये याकरिता मिश्रणात कोंब फुटल्यानंतर बारीक कापडात बांधून फ्रीजमध्ये ठेवल्यास वास नाहीसा होण्यास मदत होते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या ह्या टिप्स कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर चला मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.